सत्ताधारी भाजपनं लोकसभा निवडणुकीच्या प्रचारात विरोधकांच्या घराणेशाहीवर जोरदार टीका केली. पण भाजपचा होणारा विस्तार पाहता आता गैर गांधी कुटुंबातील अनेक माजी पंतप्रधान आणि उपपंतप्रधान यांच्या कुटुंबातील सदस्य भाजपात सामील झाले आहेत. माजी उपपंतप्रधान देवीलाल यांचे पुत्र, हरियाणाचे मंत्री आणि अपक्ष आमदार रणजित सिंह चौटाला या यादीत सर्वात अलीकडे आहेत. तर हिसार लोकसभा मतदारसंघातून तिकीट मिळवण्यासाठी त्यांनी रविवारी भाजपात प्रवेश केला. इतरांमध्ये दिवंगत पंतप्रधान लालबहादूर शास्त्री आणि पी व्ही नरसिंहराव यांच्या नातेवाईकांचा देखील समावेश आहे. नरसिंहराव यांचे पुत्र प्रभाकर राव हे लवकरच तेलंगणात भाजपात प्रवेश करणार आहेत. राव यांचे नातू एन व्ही सुभाष हे आधीच भाजपात सहभागी झाले आहेत. समाजवादी माजी पंतप्रधानांच्या कुटुंबातील काही सदस्यांनी देखील भाजपात किंवा त्यांच्या मित्रपक्षांमध्ये बस्तान बसवलंय. माजी पंतप्रधान चंद्रशेखर यांचे पुत्र नीरज शेखर यांनी दोन हजार एकोणीस मध्ये समाजवादी पक्षातून भाजपात प्रवेश केला आणि सध्या ते राज्यसभेचे खासदार आहेत. जनता पक्षाचे दिग्गज आणि माजी पंतप्रधान चौधरी चरण सिंग यांचे पुत्र आर एल डी संस्थापक अजित सिंग यांनी एनडीए आणि काँग्रेसच्या नेतृत्वाखालील दोनही सरकारांच्या मंत्रिमंडळात काम केलं होतं. गेल्या महिन्यात दिवंगत अजित सिंग यांचे पुत्र जयंत चौधरी यांनी लोकसभा निवडणुकीसाठी एनडीए मध्ये जाण्यासाठी विरोधी india आघाडीची साथ सोडली. तर लाल बहादूर शास्त्री यांच्या नातेवाईकांच्या राजकीय निष्ठा या वेगवेगळ्या पक्षांमध्ये विभागल्या गेल्यात. त्यांचे ज्येष्ठ पुत्र हरिकृष्ण शास्त्री हे काँग्रेसच्या पाठीशी उभे राहिले आहेत. त्यांच्या इतर मुलांपैकी सुनील शास्त्री यांनी अनेक वेळा काँग्रेस आणि भाजपात प्रवेश केलाय. तर एकोणीसशे ऐंशीच्या दशकात जनता दलात राहिलेले अनिल शास्त्री अनेक वर्षांपासून काँग्रेससोबत आहेत. कर्नाटकात देखील एनडीएचा विस्तार झालाय. माजी पंतप्रधान एच डी देवेगौडा यांच्या नेतृत्वाखालील जनता दलानं देखील कर्नाटकमध्ये एनडीए सोबत आघाडी केली आहे. त्यांचे पुत्र आणि माजी मुख्यमंत्री एच डी कुमारस्वामी यांचा विजय झाल्यास ते नरेंद्र मोदी यांच्या भाजपा सरकारमध्ये मंत्री होऊ शकतात. माजी राष्ट्रपती आणि दिवंगत काँग्रेस नेते प्रणव मुखर्जी यांच्या मुलीनं जानेवारी महिन्यात पंतप्रधान मोदींची भेट घेतली. Pranab my father a daughter remembers या पुस्तकाची प्रत त्यांनी पंतप्रधान मोदींना दिली आणि यानंतर त्या भाजपात प्रवेश करणार अशी चर्चा सुरू झाली. पण मी राजकारण सोडलंय अशी प्रतिक्रिया त्यांनी दिली. पण एकूणच या पुस्तकात त्यांनी काँग्रेसवर आणि राहुल गांधीवर टीका केली आणि त्यामुळेच त्यांच्या भाजपा प्रवेशाची शक्यता वर्तवली जात होती. त्यामुळे एकीकडे घराणेशाहीवर टीका करायची, पण त्याच नेत्यांच्या कुटुंबियांसाठी पक्षात इनकमिंग फ्री ठेवायची. भाजपच्या या स्ट्रॅटेजीबद्दल तुम्हाला काय वाटतं ते कमेंटमध्ये नक्की लिहा आणि Lokmat सबस्क्राईब करायला विसरू नका.